तर नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? इथं चालू आहे माझी, आजचा आहे रविवार आणि सोळा नोव्हेंबर आहे आजची दिनांक. आणि इथं चालू आहे माझी अंबाडीच्या फुलाची चटणी, मस्त गोड चटणी बनवत आहे मी. मस्त फुलं आणले अंबाडीचे, सकाळी सकाळी भाजी बाजार आणला मी, रविवार होता म्हणून. आणि हे फुलं आणले अंबाडीचे आणि मस्त ते धुवून घेतले आणि असे तोडून घेतले. त्याच्यामधली बी ते मधातली हिरवी जे असते ते वेगळी गेली आणि हे असे तोडून घेतले हातानेच. आणि ते होईपर्यंत बघा भांडे वगैरे घासून घेतलेले आहेत आणि असे केले मी. आणि त्याच्यामध्ये फुलं टाकले, ते थोडी किंचित त्याच्यामध्ये चटणी टाकली, थोडंसं किंचित मीठ टाकलं आणि साखर टाकली एक छोट्या दोन वाट्या. आणि मस्त वाफ वाफ दहा मिनटात होऊन जाते चटणी आपली रेडी आहे. तर चला या मग अंबाडीच्या फुलांची चटणी खायसाठी. तर बाय.